नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया तुमचं स्वागत करते माझ्या शोमध्ये म्हणजेच Chai with Gappaमध्ये. AI आले, टेक्नॉलॉजी खूप पुढे निघाली आणि प्रत्येक गोष्टीत टेक्नॉलॉजी आलीही आहे. पण संध्याकाळ झाल्यावर कुठंतरी मन उदास आणि एकटं झाल्यावर ना बासरीचा एक सूरच आपल्या काळजाचा ठाव घेऊ शकतो. किंवा लावणी सुरू झाल्यावर ना ढोलकीची जी थाप पडते ना, त्यानंतर आपले पाय आपोआप थिरकतात आणि फेटे आपोआप उधळले जातात. वाद्य आणि संगीत ही अशा दोन गोष्टी आहेत ना की जिथं तुम्हाला उदासी नाहीशी करता येते. मी हे सगळं का सांगते? कारण आज आपण आपल्या शोमध्ये भेटत आहोत ऋषिकेश देशमाने, जे तबला विशारद आहेत आणि त्याशिवाय ते प्रचंड उत्तम आणि उत्कृष्ट ढोलकी वादनही करतात. आणि नुकताच DD नॅशनलवर झालेला भारत का अमृत कलश या कार्यक्रमात त्यांना जायची संधी मिळाली आणि त्यांना कैलाश खेर या गायकाकडून कौतुकाची थाप मिळाली. एक कोल्हापूरकर म्हणून आपल्यासाठी ही प्रचंड अभिमानाची गोष्ट आहे. त्यामुळे माझा आजचा वाद्यमय आणि संगीतमय एपिसोड शेवटपर्यंत बघा आणि माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा, कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. नमस्कार आणि हाय हॅलो, मी श्रिया तुमचं स्वागत करते माझ्या शोमध्ये म्हणजेच Chai with Gappaमध्ये. आज आपण आपल्या शोमध्ये भेटत आहोत ऋषिकेश देशमाने सरांना. ते स्वतः तबला विशारद आहेतच आणि त्याशिवाय ढोलकीवरची त्यांची थाप अतिशय भारी असते. त्यामुळे आता मी जास्त न वेळ घालवता गप्पांना सुरू करते. सर, ढोलकी हे एक तालवाद्य आहे, पण ढोलकी कितव्या वर्षात तुमच्या आयुष्यात आली आणि त्यानंतर कसं आयुष्य बदललं?
मुळात मी लहानपणापासूनच वाद्य वाजवतो आणि कसं आहे की आमच्या बाबांचं भजनी मंडळ होतं आणि त्याच्यामध्ये मी थोडं त्यांच्या बाजूला बसून आपलं त्यांनी छोटा एक ढोलक मला घेऊन दिला होता, तर तो ढोलक घेऊन मी असंच वाजवत बसायचो. त्याच्यानंतर मी तिसरीमध्ये असताना बाबांनी मला पहिल्यांदा तबल्याच्या क्लासला घातलं. मधुसूदन शिकरे म्हणून आहेत आपल्या इथे वरुण तीर्थवेसला, त्यांच्याकडे. आणि मग तिथून तबल्याचं शिक्षण सुरू झालं. मग साईड बाय साईड मी ढोलकी अशीच थोडीफार वाजवायचो की हां चला भजनाला वगैरे असं शोज वगैरे असंच करायचो नाही, भजनामध्येच वाजवायचो. त्याच्यानंतर मग माझं जेव्हा 12वी झाली त्यानंतर विवेकानंद कॉलेजमध्ये मी ॲडमिशन घेतलं आणि मग तोपर्यंत तबला शिकायचो. ॲडमिशन घेतल्यावर युथ फेस्टिवल नावाची एक हे असते, म्हणजे गोष्ट असते की तुम्हाला कॉलेज मधलं एक टीम तयार करून ती विद्यापीठ स्तरावर, तिथे पहिल्यांदा मला माझे गुरुजी भेटले, विजय जाधव म्हणून आहेत मुंबईचे. ते कोरिओग्राफ करायला आले होते आम्हाला. फोक ऑर्केस्ट्रा नावाची एक कलाकृती असते व लोकसंगीत वाद्यवृंद म्हणून, त्याच्यामध्ये महाराष्ट्रातल्या विविध वाद्यांचं प्रदर्शन एक ताल कचेरी बांधून ते प्रेझेंटेशन करायचं असतं. तर तिथं ते बसवायला आम्हाला आले होते आणि मग त्यांच्याकडून पहिलं मी मुळात ढोलकी तिथून माझी सुधारली. त्याच्या आधी थोडं तोडकं मोडकं मी वाजवायचो आणि त्यानंतर मी माझं ग्रॅज्युएशन झाल्यावर मुंबईत पंडित राजाराम जामसांडेकर म्हणून आहे, जे ढोलकीचे मोठे ख्यातनाम वादक आहेत आणि त्यांच्याकडे मी शिकण्यास सुरुवात केली. मग त्यांच्याकडे शिक्षण चालू आहे. त्यानंतर मुंबईत लोककला अकादमी म्हणून आहे, तिथे PGला असताना कृष्णा मुसळे म्हणून आहे, जे आत्ता आपण जी सगळी ढोलकी ऐकतो सगळ्या गाण्यांची, कोणतंही गाणं घ्या, चंद्रा घ्या किंवा पिंगा घ्या, हां, या सगळ्या गाण्यांना त्यांनी ढोलकी वादन केलं. त्यांच्याकडे तिथे शिकलो. त्यानंतर विजय चव्हाण ज्यांनी नटरंगला ढोलकी वाजवली त्यांच्याकडे तिथे शिक्षण झालं आणि आता शिक्षण सुरू आहे.
नाही, आणि म्हणतात मला असं वाटतं की आपण कुठलीही गोष्ट शिकत असलो तर ते विद्यार्थी दशा सोडून चालत नाही असं वाटतं.
चालत नाही.
सर, ढोलकी वादनातून कामातून समाधान मिळतच असेल, पण कामाचं समाधान आणि आर्थिक या दोन्ही बाजू सांभाळताना थोडासा त्रास होतो?
ढोलकीच असं नाही, कोणत्याही क्षेत्रात आपल्याला हा त्रास होतो सुरुवातीला. कोणतंही वाद्य असू दे, गाणं असू दे किंवा काहीही असू दे, कोणतीही गोष्ट असू दे, सुरुवात करताना थोडंफार आपल्याला स्ट्रगल त्याचा असतोच. म्हणजे
म्हणजे तुमची ओळख निर्माण होईसपर्यंत.
हां, ओळख निर्माण होण्यापेक्षा पण कसं आहे की तुम्हाला कुठं काय माहिती पाहिजे त्या गोष्टीत, म्हणजे एखादी गोष्ट तुम्ही घेतलात की त्या गोष्टीचा सगळ्या गोष्टी तुम्हाला आजूबाजूच्या गोष्टी पण त्याच्यानुसार येतात. फक्त ढोलकी झाली म्हणजे झालं नाही, मग त्याच्या सगळ्याच गोष्टी आल्या, मग ती कुठे वाजवली जाते, काय, कुठे तुम्हाला बोलवतील काय, याचं सांगू शकत नाही आपण. आणि मग सुरुवातीला आपल्याला ते हे करून चालत नाही की मी इथे वाजवणार नाही, मी तिथे वाजवणार नाही. तुम्हाला जिथे बोलवाल तिथे तुम्हाला जावं लागेल, आपण चॉईस नसते आपल्याकडे.
आणि हे वाद्य कसं आहे की तमाशाप्रधान वाद्य हा त्याच्यावर हे आहे, म्हणजे तमाशात जास्त ढोलकी वाजवली जाते, पोवाड्यात, आणि त्याच्याकडे बघण्याचा दृष्टिकोन लोकांचा वेगळा आहे. आणि सोलो फार कमी होतं ढोलकीचं. लावणीच्या आधी थोडासा म्हणजे सोलोवादन झालं, तोडा म्हणतो आपण त्याला, तो झालं तर झालं. आणि सोलो असे प्रोग्राम्स ॲज सच जेवढे बाकीच्या वाद्यांचे होतात, तबल्याचे म्हणाल, मृदंगम म्हणाल, पखवाजचे म्हणाल, तेवढे ढोलकीचे सोलो होत नाही. तर तो आमचा प्रयत्न चालू आहे सध्या. म्हणजे माझे गुरुजी त्याच्यावर काम करत होते की सोलो ढोलकीला कसं पुढे आणता येईल, सगळेच माझे गुरुजी. आणि त्यामुळे आता ते काम सुरू आहे. आणि आर्थिक बाजू सांभाळताना मी असं सांगेन की बाबांनी मला एक वाक्य सांगितलं होतं की सरस्वतीची आराधना कर, लक्ष्मी तुझ्याकडे आपोआप चालत येईल. त्यामुळे आपण ती आराधना करत राहायची आणि थोडा ताळमेळ साधावा लागतोच आपल्याला, की लगेच असं होत नाही की तुम्हाला शिकलायत तुम्ही आणि मुळात कधी शिकून पूर्ण होतच नाही.
खरं.
हां, आणि थोडा वेळ त्याला द्यावा लागतो. एक 5-10 वर्ष गेल्याशिवाय तुम्हाला त्याचं ज्ञान अवगत झाल्याशिवाय तुम्ही त्याकडे बघणं हे, तुम्ही अपेक्षा तेवढ्या ठेवणं हे तुमचं अयोग्य आहे.
नाही, खरंच आहे. आणि मला अजून एक असं वाटतं की जेव्हा आपण एक पॅशनेटली खूप गोष्ट करतो तर तेव्हा ह्या डोक्यात गोष्टी येतही नाहीत की आपल्याला काय कमवायचं आहे, फक्त आपल्याला तो पॅशन एक फॉलो आपण करत असतो.
कमवायचं आहे किंवा काय. बरोबर बरोबर.
सर, तुम्ही अनेक ठिकाणी तालवाद्यांचे कार्यक्रम केले असतील, पण असा कोणता क्षण आहे की तो आजही तुमच्या खूप जवळचा आहे?
असे खूप एक नाही आहेत, भरपूर क्षण आहेत, असे सांगता येणार नाहीत मला, कारण असं आठवायला गेलो तर खूप आहेत क्षण. पण आत्ताच रिसेंटली मी भारत का अमृत कलशला गेलो होतो, DD नॅशनलला शो सुरू आहे. तर त्यामध्ये मला कैलाश खेर जी आहेत आपले पद्मश्री, त्यांनी कॉम्प्लिमेंट केली होती मला की तुम आपके ऊपर भगवान का बहुत हे. तर ते माझ्यासाठी खूप असं मला हे वाटलं होतं की इतके मोठे माणूस आहेत आणि त्यांच्याकडून अशी पोचपावती मिळतीये की, कारण तो शो असा आहे की भारतातल्या सगळ्या लोकसंगीताचा तो शो आहे आणि तिथे मला ॲज अ गेस्ट वादक म्हणून बोलवलं होतं सगळी, कारण आता माझं असं ॲज सच ढोलकीच असं राहिलेलं नाही आहे.
कामाची पोच पावती पावती वाट.
माझा प्रयत्नच असा आहे की ढोलकी आपल्याला कसं पुढे घेऊन जाऊ हा तर सुरूच आहे, पण माझं असं पण आहे की अख्ख्या भारतात इतकी वाद्य आहेत, म्हणजे प्रत्येक प्रांतात प्रत्येक गावागावात जसं बदलत जातं तसं वाद्य बदलत जातं. तर जेवढी वाद्य गोळा करता येतील तेवढी मी वाद्य गोळा करत चाललो आहे आत्ता. आणि 100हून अधिक वाद्य आत्ता माझ्याकडे आहेत घरी, म्हणजे मग त्याचं प्रदर्शनही लावतो मी. त्यामुळे मला तिथं गेस्ट वादक म्हणून बोलवलं की सगळ्याच, कारण सगळ्या राज्यांची 2-2 मुलं तिथं पार्टिसिपेशन आहे त्यांचं आणि त्यांच्या साथीसाठी मला तिथं बोलवलं होतं. आणि त्यावेळी त्यांनी मला ती कॉम्प्लिमेंट दिली होती की हर इंस्ट्रूमेंट आप हर तरीके से जो प्रकार से बजना चाहिए उसी प्रकार से आप बजाते हो आपको. मग ते माझ्यासाठी खूप चांगलं वाटलं होतं मला की इतक्या मोठ्या माणसाने आपली तारीफ केली तर.
नाही सर, अजून एक माझी क्युरिओसिटी म्हणून एकच सहज प्रश्न विचारते. ढोल आणि आपल्या ढोलकीमधला काही फरक असतो का? जो पंजाबी लोकं ढोल बजाते हैं असं म्हणतात.
प्रत्येक वाद्यात फरक आहे आणि कोणतंही वाद्य घ्या तुम्ही, आता महाराष्ट्रातच घेतलं तर पखवाज, मृदंग, ढोलकी या सगळ्या वाद्यांमध्ये तुम्हाला फरक आढळतो. त्याच्यामध्ये साऊथला तुम्हाला मृदंगम बघायला मिळेल, त्याच्यानंतर तुम्ही UP बिहारला गेलात तर ढोलक बघायला मिळेल तुम्हाला, थोडं खाली आलात की मांदल बघायला मिळेल, आणि तसंच वरती कोलकात्याला गेला की बिहू ढोल आला, कोलकात्याला गेला की बंगाली ढोल आला, वरती आसाममध्ये बिहू ढोल आला.
हं.
असं प्रत्येक ठिकाणी तुम्ही जात जाल तसं वाद्यांची बनावट, वाद्याची ठेवण सेम आहे, त्याचा टोन आणि त्याची बनावट ही बदलत जाते. कारण कसं आहे, ज्या ज्या प्रकारे त्यांचं लोकसंगीत आहे त्या पद्धतीने त्यांचं वाद्य डेव्हलप झालेलं आहे.
हं.
म्हणजे आपल्याकडे ज्या लोकसंगीताला जी वाद्यपूरक आहेत ती आपल्याकडे तयार झाली.
हं.
आपण दक्षिण भारतात गेलो तर तिकडच्या लोकसंगीताला जी वाद्यपूरक आहेत तशी ती वाद्य तयार झाली आहेत. आणि त्या त्या राहणीमानानुसार आणि त्या त्या क्षेत्रानुसार आणि त्या त्या आवडीनुसार ती ती वाद्य तशी तशी डेव्हलप होत गेली आहेत आणि आत्ता आपल्याकडे त्याची सुधारित रूप आपण पाहतो. कारण ह्याला 100-200 वर्षांचा इतिहास नाही, जवळजवळ 1000-2000 वर्षांचा इतिहास आहे. कारण एक गोष्ट घडायला तितकं आत्ता परिपक्व गोष्टी आपल्यासमोर येतात, तबला ढोलकीसारख्या. तर ह्या त्या त्या काळी अशा नव्हत्या.
हं.
पहिल्यांदा ढोलकी ह्या काढणीच्या होत्या. ढोल ही आपण म्हणतो पंजाबी ढोल.
हं.
आता ढोल हा एकच प्रकारचा नाही आहे, पूर्ण भारतात जवळजवळ 100हून अधिक प्रकारचे ढोल तुम्हाला बघायला मिळतील. म्हणजे महाराष्ट्रातच घेतलं तर तूरथाळचा ढोल वेगळा आहे, गजी ढोल वेगळा आहे, धनगरी ढोल वेगळा आहे.
हं, हं, हं.
त्याच्यानंतर तुम्ही इकडे किनवट भागात जाल, लातूर, किनवट, नांदेड त्या भागातले ढोल वेगळे आहेत. वरती अमरावतीत तिकडे घुसाटी जी जमात आहे त्यांचे ढोल वेगळे आहेत. कोकणात गेलात तर तुम्हाला खालूबाजा बघायला मिळतो. असे प्रत्येक ठिकाणी महाराष्ट्रातच जर इतके ढोल असतील तर विचार करा की अख्ख्या भारतात किती असतील, म्हणजे प्रत्येक रिजननुसार. त्यामुळे तुम्ही जसं जसं बघत जाल तशी तशी त्याची वाद्य सेमच दिसतंय तुम्हाला, पण त्याचा टोन आणि त्याची वाजवण्याची पद्धत, काठीने वाजवायची वाद्य ढोल वेगळे, हाताने वाजवायचे ढोल वेगळे, अशी पद्धत वेगवेगळी आहे आणि त्या पद्धतीनं त्याच्यावर काम होतं.
हं. नाही आणि असं हातानी वाजवायचं मला असं वाटतं कधी-कधी हात नंतर असे खूप कंटिन्युअस वाजून दुखतही असतील ना?
नाही तर त्याचं भान आपल्याला राहत नाही मुळात. आणि असं जर ना, ही ॲक्च्युअल नाटकं म्हणतो आम्ही की असं वाजवून जर तुमचे हात दुखत असतील तर तुम्ही त्यात मग, कारण हा नाही ढोल वाजवू नका असं नाही, शेवटी माणूस आहे, मशीन नाही आहे.
ढोल वाजवू नका. हं.
पण कसं होतं की तुम्ही त्या गोष्टीला इतकी वेळ दिला इतका, कारण कोणतीही गोष्ट रियाजाशिवाय तुम्हाला अवगत होणार नाही. कोणतीही गोष्ट असू दे, म्हणजे संगीत क्षेत्रातलीच अशी नाही, कोणतीही तुम्ही टेक्नोसॅव्ही व्हा किंवा कुठली दुसरी गोष्ट असेल, काही असेल, नाटक असेल, तुम्ही त्याचा एक रियाज जो करता त्याच्यावरूनच ती गोष्ट डेव्हलप होते.
हं, हं. हं.
आणि तो रियाज इतका होतो आपला, इतका होतो की आपण म्हणतो जे आता माथाडी कामगार असतात किंवा तुम्हाला ओझं उचलून हे होत नाही, पण तो सवयीचा भाग झालेला असतो त्यांचा.
हं. हं.
होतं, पण ते आपल्याला आपलं करणं काम आहे आणि त्यामध्ये ती इतका आपण रियाज टाकला आणि इतका गोष्टी त्यात आपलं म्हणजे आपली 100% आपण त्यात देत असू तर त्याच्यावर काही होत, जीव होतो त्याच्यात.
आपण जीव ओततो तो होतो.
हां, त्यामुळे त्या गोष्टींकडे हात दुखतो किंवा पाठ दुखते किंवा इतका वेळ बसून असतो, मांड्या दुखतात, हे असं सुचत नाही त्यावेळी, कारण ते इतकं झाले, इतकी गोष्ट अंगात भिनली आहे की त्याच्याकडे आपलं लक्ष राहत नाही.
नाही, खरंच खरंच ही मोठी गोष्ट आहे. सर, मी लास्ट प्रश्न आता तुम्हाला विचारते. आज तालवाद्यांवर तुमचा एवढा अभ्यास आहे, तुम्ही रियाजही करतात, तर अशा तालवाद्यांची तुमची स्वप्न काय आहेत?
तालवाद्यांची स्वप्न अशी खूप, माझं तर खूप मोठं स्वप्न आहे की अख्ख्या भारतातली वाद्य माझ्याकडे असावीत, म्हणजे कुठल्या प्रांतातली का असेना. आता तर प्रत्येक प्रांतातलं एक एक वाद्य तर आहे माझ्याकडे, पण आणि काय करायचं आहे मला की आत्ता सामान्य लोकांना सगळ्या गोष्टींपर्यंत पोचू नाही शकणार ती लोकं, कारण इथे बसून लोकांना साऊथ म्हणजे दक्षिण भारतात काय वाद्य वाजतात ती फक्त वाद्य माहिती आहेत आपल्याला, टोन माहिती आहे, पण ते वाद्य दिसतं कसं, काय कसं असतं हे याच्याबद्दल आपल्याला काहीच नावही माहीत नाही आहे.
हं. हं. माहिती आहेत किंवा नावही माहीत नसतं.
त्यामुळं ती आता मी त्यासाठी काम करतोय की अख्ख्या भारतातली जेवढी गोळा करतील वाद्य, गोळा करता येतील तेवढी वाद्य मी माझ्याकडे मला गोळा करायची आहेत आणि लोकांसमोर आणायचे आहेत त्यांच्या माहितीनिशी.
हं.
नुसतीच वाद्य ठेवली आहेत असं नको, त्या वाद्याची माहिती, त्या वाद्यांचा इतिहास.
हं.
आत्ता मध्ये 2 महिन्यांपूर्वी शिवाजी विद्यापीठात वाद्यांचं आपलं प्रदर्शन भरवलं होतं.
हं.
अख्ख्या भारतातली 75 वाद्य आपण तिथे माहितीनिशी, त्याबरोबर त्या वाद्यांचा इतिहास, वाद्यांचे प्रकार, ती वाद्य तयार कशी झाली आहेत आणि त्याबरोबर बाहेरच्या म्हणजे पाश्चात्य देशांमध्येही कशी वाद्य आहेत आणि आपल्याकडे कशी वाद्य आहेत आणि ती कशी तयार झाली, या सगळ्याबद्दल एक प्रदर्शन भरवलं गेलं होतं.
हं.
मग ती 75ची 500 1000 कशी करायची ह्याचा आता माझा प्रयत्न सुरू आहे आणि त्यावर मी आता सध्या काम करतोय. आणि असं सांगणं आहे माझं लोकांना की हल्ली कसं होतंय की मला 3 महिन्यात तबला शिकायला आला पाहिजे, मला 5 महिन्यात मग शो मिळाला पाहिजे, मग 1 वर्षात माझा पोरगा रियालिटी शोला दिसायला झालं पाहिजे.
विशारद लगेच झाला.
हे अशी नाही आहे प्रोसेस. तुम्हाला त्यासाठी साधना आहे, तुम्हाला ती केलीच पाहिजे. तुम्हाला असं सहजासहजी अशी त्या गोष्टीपर्यंत पोचणं हे होणार नाही आहे.
नाही, आणि मला अजून यात गोष्ट ती पॅशनपेक्षा मला यातनं फेम कसा मिळेल याच्याकडं खूप लोकांचं भर असतं की मी इन्स्टाला एक रील टाकतो मग तर ती हिट होणार.
हां हां, खूप लोकांचं लक्ष बरं. हां हां, आणि आता कसं झालंय की ह्या गोष्टीमुळे ना की लोक चांगली जी लोकं आहेत वाजवणारी, म्हणजे आमच्यापेक्षाही खूप चांगली थोर मोठी लोकं आहेत, पण ती ह्या गोष्टींकडे जास्त बघत नाहीत.
हं.
त्यांना कारण माहीत नाही टेक्नॉलॉजी कुठेपर्यंत गेली आहे, काय आहे ते माहीत नाही, त्यामुळे ती लोकांपर्यंत पोचू शकलेली नाही. त्यामुळे कसं होतं आहे, नवखी लोकं जी कोण वाजवायला येत नाही, जे कोणाला काही होत पण नाही, ती लोकं हल्ली लोकांच्या समोर येतात. पण माझं असं सांगणं आहे की तुम्ही त्या गोष्टीविषयी पूर्ण माहिती घ्या, त्या गोष्टीचा आदर करायला शिका, ती साधना करा आणि मग ती लोकांसमोर तुम्ही मांडला तर त्याला अर्थ आहे, नाहीतर त्याला अर्थ नाही. कारण शेवटी ही कला आहे, देवाने आपल्याला जे गोष्ट दिली आहे त्याचा चांगला वापर झाला पाहिजे. आणि आपण कसं होतं की ही अशी एक पद्धत आहे की तुम्ही देवाकडे लगेच तुम्ही पोचता. साधना तुमचा म्हणजे समाधी लागते तुमची वाजवताना, तर ती समाधी लागणं जे म्हणतो आपण ते होण्यासाठी तुम्ही वेळ दिला गेला पाहिजे.
हं. हं.
असं लगेच 5 महिन्यात आणि 1 वर्षात होऊन नाही होणार आहे ते.
नाही आणि मला असं वाटतं आणि ते चुकीचंही आहे.
चुकीचं आहे.
मला असं वाटतं की आणि जे असेल ना ते एका दिवसापुरतंच राहतं, शेवटपर्यंत राहत नाहीत.
तर राहत नाही.
म्हणजे असे आपण किती वेळा झाकीर हुसेन वगैरे त्यांनी अख्खी अख्खी वर्षाच्या वर्ष दिली आहे तबल्यासाठी किंवा अमजद असतील सरोदसाठी किंवा इतकी अशी मोठी लोकं आहेत की त्यांनी सकाळी उठून त्यांचा रियाज पहिला पहिला असतो.
बरोबर. आयुष्य गेली आहेत, आयुष्य गेले. बरोबर. हम्म. हो, बरोबर.
म्हणजे आजकाल आपल्याकडे सेल्फी टाकण्यापेक्षा त्यांचा रियाज जास्त महत्त्वाचा होता.
सेल्फी टाक.
सर, छोटीशी रिक्वेस्ट आहे, आम्हाला काहीतरी तुमच्याकडनं आज ऐकायचं आहे.
हां, नक्की नक्की.
अरे खरंच एकदम असं वाटतंय 2 मिनिटाचं काही सुचत नाहीये बोलायचं. तर मी Shriya Chai with गप्पामध्ये तर इथेच थांबते, पण तुम्ही करायचं आहे काय, माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायचं आहे. कारण का इथे प्रत्येकाची वाट वेगळी असते आणि प्रत्येकाची स्टोरी वेगळी असते. Thank you so much sir.
Thank you, thank you.